नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. ज्या वेळेला आपल्याला ब्लाऊजवर डिझाईन असते किंवा वर्क असतं त्यावेळेस आपल्याला लक्षात येत नाही, जे नवीन आहे त्यांच्या लक्षात येत नाही का कशा पद्धतीने कटिंग करायची. आता तुम्ही बघू शकतात हा गळा खूप छोटा आहे आणि कस्टमरला याच्यापेक्षा मोठा गळा लागतोय. तर मग आपण याच्यामध्ये ॲडजस्ट कसं करायचं आहे, तर हा जवळजवळ जर शिवून जर बोललं तर 5.5चाच गळा होऊन जातो, पण कस्टमरला लागतोय 8-9चा गळा. तर आपण अस्तरच्या ब्लाऊजची कटिंग केलेली आहे प्रिन्सेसमध्ये. तर आपण हा गळा जरी गेला कटिंगमध्ये तरी चालते. तर आपण याला मॅच होणारी लेस अशाच पद्धतीने लावायची, पण आपल्याला ही डिझाईन आपल्याला पूर्ण घ्यायची. तर तुम्ही पाहू शकतात आता याच्यामध्ये ही लेस ज्यावेळेस येईल तर ती अजिबात दिसता कामा नये का ज्यावेळेस आपण वेगळी लेस लावतो, तर सेम पद्धतीने आपल्याला लेस लावायची किंवा मॅचिंग असली तरी पण चालते. आता मग मी याची पूर्ण कटिंग करून घेते, जो मी पाठीमागचा भाग कट केला आहे. आणि कधी पण ज्यावेळेस आपण डिझाईनचे असे ब्लाऊज शिवतो तर हे बघा, आता ही जी डिझाईन आहे याच्या बरोबर खालच्या बाजूने हीच डिझाईन आहे, म्हणजे एकावर एक आहे आणि त्याच्यानंतर हा आपण आकार कट करतोय. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या, डायरेक्ट कपडा मुडपलाय आणि पाठीचा भाग कट केलाय असं करू नका, तर त्यावेळेला तो सेंटर येऊन जात नाही किंवा जे हे बुनक्यांची डिझाईन आहे हे जे आहेत तर हे एकसारखे येणार नाहीत किंवा मग एक साईडला जास्त येऊन जातील. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाही आहे 3.5ची आणि तेवढ्या याच्यामध्ये ही जी डिझाईन आहे तुम्ही बघू शकतात, तर ही पुरण का, तर ही पुरणार नाही. तर याच्यामध्ये आपण पाहू शकतात अगोदर मी पूर्ण ही साईड एकावर एक ठेवून घेतली आणि त्यानुसार मग आपल्याला कटिंग करायची. आता कटिंग करताना ही जी वरची पण हे सुईची भाग आहे आणि खालचा पण सुईचा भाग आहे, पण हे एकदम सेम टू सेम आपल्याला याच्यावर ठेवून घ्यायचं आहे, मागं पुढं करू नका. आणि आपल्याला कटिंग करताना आता याचा सेंटर कसा काढायचा आहे, हे किती आहेत गोल, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, तर 6च्या मधोमध आपल्याला बरोबर सेंटर काढायचं आहे, म्हणजे 1 2 3 4 5 6 म्हणजे आपला सेंटर येतो इथं. तर आता जी बाही आपण कटिंग केली तर ती आपल्याला अगोदर घ्यायची. आता बाहीला मधला पॉईंट तर बरोबर येऊन जातो, तर त्यावेळेला काय करायचं आहे आपल्याला, तर हा मधला पॉईंटला अशा पद्धतीने आपण आता याची कटिंग करू. तर आता हा जो मधला भाग आहे हे तुम्ही बघू शकता बरोबर सेंटरला आलाय आणि नंतर मग आपण कटिंग करायची. आता कटिंग करताना पण आपण कसं करायचं आहे का जेवढं याच्या खाली डिझाईनच्या खाली जेवढं आपल्याला शिवण्यासाठी लागते अर्धा इंच तेवढंच ठेवायचं आहे, जास्त प्लेन भाग आपल्याला घ्यायचा नाही. आणि त्याच्यानंतर मग आपण याची बरोबर कटिंग करू. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय शिकायला भेटलं नक्कीच कमेंट करा. आणि तुम्ही अशाच पद्धतीने कटिंग करतात का ज्यावेळेस डिझाईनवर सॉरी ब्लाऊज पीसावर वर्क असतं.
भाग आपण अशा पद्धतीने ठेवला आणि आपण हा पार्ट असा ठेवला आहे, जसा ॲडजस्ट होईल कपड्यामध्ये तसा ठेवा. आणि हा आपण बघूया बसतोय का नाही. ज्यावेळेस आपण दोन्ही एकत्र कटिंग करतो तर दोन्ही लेअर आपल्याला चेक करायच्यात, खालीवर व्हायला नको. आता हे दोन्ही भाग एकदम व्यवस्थित बसलेत किंवा मग थोडासा प्रॉब्लेम येतोय, आपण चेक करू. तर असं अशा पद्धतीने आपण ठेवले, तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल त्यानुसार ठेवा. तर आता याची आपण कटिंग करू. आता हा जवळजवळ ब्लाऊज पूर्ण कटिंग आपला झालेला आहे. तुम्हाला याच्यातून काय शिकायला भेटलं पुन्हा एकदा विचारते तर नक्कीच कमेंट करा, कारण बऱ्याच जणांना जे नवीन आहेत मी त्यांच्यासाठी सांगते का हा प्रॉब्लेम येऊन जातो का त्यांना पटकन कळत नाही कशा पद्धतीने आपण ह्या ब्लाऊजची कटिंग केली पाहिजे ज्याच्यावर वर्क असते. तर आता सध्या सगळ्यात जास्त म्हणजे ब्लाऊज पिसावर डिझाईन किंवा वर्क जास्तच येतात, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल आहे. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.